नमस्कार मैत्रिणींनो, निकिताज ग्लॅम वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजकाल साड्यांमध्ये खूपच fashion आणि ट्रेंड बघायला मिळत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारच्या एका Trending पॅटर्नच्या साडीचा एक प्रकार बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारची अजरख प्रिंटेड साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी नवीनच मार्केटमध्ये आलेली आहे, तसेच ती लोकप्रियही झालेली आहे. या साडीचं फॅब्रिक हे कॉटनचं असून यावर एक विशिष्ट प्रकारची अजरख प्रिंट आहे, त्यामुळे या साडीला एक अतिशय वेगळे व एक गॉर्जियस लुक देते. तसेच यामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर साडीवर खाता वर्क बघायला मिळते. तसेच यामध्ये पिक्चरमध्ये दाखवल्याप्रमाणे कॉटनचं अजरख प्रिंटेड ब्लाऊज येते, ज्यामुळे साडीला खूपच शोभा येते. तसेच अशा प्रकारच्या साडीमध्ये खूपच रॉयल पेस्टल कलर्स उपलब्ध आहेत. अशा प्रकारच्या साड्याची किंमत ही दीड हजार रुपयांपासून स्टार्टिंग आहे. तुम्ही ऑफिस पार्टीमध्ये किंवा कार्यक्रमांप्रसंगी अशा प्रकारची साडी नेसून तुमचा एक सुंदर लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.